की ज्या पद्धतीनं नेतान्याहू यांचा प्रयत्न होता की या युद्धामध्ये अमेरिकेला ओढणं आणि ज्या पद्धतीनं ट्रम्प यांनी तो धुडकावून लागला त्यामुळे त्यांना एक वेगळा फटका, राजनैतिक फटका याच्यातनं बसताना दिसतो. त्याच वेळेला जगातल्या अनेक देशांनी, जवळपास एकशे अठ्ठेचाळीस किंवा तत्सम देशांनी या इस्रायल विरोधात भूमिका घेतलेली आहे. मुद्दा गाझामधला होता. संयुक्त राष्ट्राच्या बैठकीमध्ये गाझामध्ये शस्त्रसंधी ताबडतोब केली जावी अशा स्वरूपाची मागणी होती. इस्रायलला एका प्रकारे ठपका ठेवणारा हा ठराव होता. त्याच्यावरती इतक्या सगळ्या देशांनी मतप्रदर्शन केलं. शांघाय कोऑपरेशन ची एक संघटना आहे एस सी ओ, त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या देशांनी इस्रायलला या युद्धाच्या संदर्भामध्ये आपापल्या तलवारी म्यान करा अशा स्वरूपाचा संदेश दिला. मात्र भारतासारखा एक देश याबाबत अपवाद ठरला असं दुर्दैवाने म्हणता येईल. आपण भूमिका घेतलेली नाही. आपण ना इस्रायलच्या बाजूने भूमिका घेतली आणि ना इराणच्या बाजूने भूमिका घेतली. तटस्थ राहणं हा एरवी कौतुकाचा जरी शब्द असला तेव्हा जेव्हा जेव्हा असमान संघर्ष होत असतो तेव्हा तटस्थ राहणं हे नेहमी धनदांडग्याच्या किंवा एकंदर तो दांडगेश्वर आहे या सगळ्या संघर्षाची जो सुरुवात करणार आहे त्याच्या बाजूने भूमिका घेणं असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे आपण आतलं तटस्थ असणं हे एका अर्थाने इस्रायलला अनुकूल आहे, आपण त्याला पाठिंबा देतोय असंच चित्र निर्माण होतं आणि ते नाकारता येणं आपल्याला अशक्य आहे. जवळपास म्हणजे गाझाच्या संघर्षामध्ये जवळपास बावन्न त्रेपन्न हजार माणसं मारली गेलेली आहेत. आता इतक्या हिंसेच्या विरोधातही जर आपल्याला भूमिका घेता येत नसेल तर मला असं वाटतं की आपल्या या तटस्थच्या तटस्थतेच्या बाबत काही गंभीर प्रश्न निर्माण होतात. इस्रायल हा आपला सगळ्यात मोठा ल लष्करी शस्त्रसामुग्री पुरवणारा देश आहे हे मान्य आहे. गाझाच्या युद्धामध्ये काही वृत्तमाध्यमांनी केलेल्या संशोधनानुसार भारताने इस्रायलला सुद्धा मदत केलेली आहे हेही मान्य आहे आपल्याला. इस्रायलनी पेगॅसससारखं तंत्रज्ञान भारताला दिलेलं आहे हे आपल्याला मान्य करावं लागलेलं आहे. अनेक अस्त्रांच्या निर्मितीमध्ये किंवा पाठिंब्यामध्ये आणि पुरवठ्यामध्ये इस्रायल आपल्याला मदत करतोय हेही मान्य आहे. पण म्हणून एखादा देश इतका टोकाची जर वर्तणूक करत असेल आणि तेव्हा आपण जर गप्प राहत असू तर मला असं वाटतं की आपल्या या मौनाचा अर्थ हा तितका काही सकारात्मक निघणार नाही. कशासाठी आपण घाबरतोय हा यातनं एक कोणाला जर प्रश्न पडला तर ते चूक ठरणार नाही. म्हणजे इस्रायलच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून आम्ही अमेरिका रागवेल का असा जर आपल्याला प्रश्न पडत असेल तर अमेरिकेच्या गोटातले देश आहेत, ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे, आत्ता आत्तापर्यंत अमेरिकेचा साथीदार असलेला इंग्लंड आहे, नाटोचा सहकारी जर्मनी आहे, या सगळ्यांनी इस्रायलच्या नृशंस हत्याकांडाविरोधात भूमिका घेतलेली आहे. आपण मात्र नाही, याला वाईट वाटायला नको, त्याला वाईट वाटायला नको अशा स्वरूपाचा गोंधळ घालताना दिसतो. इतकंच काय, आपला जो शेजारी म्हणजे ज्याला आंतरराष्ट्रीय व्यापार उद्यमामध्ये किंवा जागतिक या व्यवहारामध्ये काही स्थान नसेलही, त्या भूतानसारख्याने सुद्धा भूमिका घेतलेली आहे. असं असताना आपण नक्की कशाला घाबरतोय? म्हणजे ज्या वेळेला भूमिका घ्यायची असते त्यावेळेला तटस्थता ही उपयोगाची नाही आणि भारताने हे दाखवून दिलेलं आहे. म्हणजे अटल बिहारी वाजपेयींसारखे सध्याच्या स सत्ताधारी पक्षाचेच ते नेते होते, त्यांनी त्यावेळेला इस्रायलचा इस्रायलच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, कारण पॅलेस्टीन हे बळकावलेलं आहे. इस्रायलने अशीच अनेकांची धारणा आहे, त्या अनुषंगानं त्या त्या पद्धतीने भूमिका घेतल्या गेल्या. आता तो इतिहासात त्याला पाठिंबा द्यायचा नसला तरी आत्तासुद्धा ज्या घटना घडत आहेत त्यावर तरी भूमिका घेणं आवश्यक होतं. बावन्न हजार पंचावन्न हजार माणसं जर मारली जात असतील, त्याच्यामध्ये अनेक निष्पाप स्त्रिया असतील, अनेक बालकं असतील, ज्यांच्या दहशतवादाशी काही संबंध नाही असे जर अनेक जण असतील, तर या हिंसाचाराचा तरी निषेध करण्याची हिंमत आपण दाखवायला हवी होती, ती आपण दाखवताना दिसत नाही. त्यामुळे एका बाजूला गोंधळलेले भारतासारखे देश म्हणजे जे इराणच्या विरोधात भूमिका घ्यायला ही तयार नाही आहेत, इस्रायलचा निषेध करायलाही तयार नाही आहेत. खरं म्हणजे iran आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. इराणमधलं चाबहारसारखं बंदर आपण विकसित करतोय, कारण पाकिस्तानला पर्याय म्हणून आपण इराणकडे बघतोय. तर अशा वेळेला इराणी आपल्या जे काही हितसंबंध आहेत त्याला बाधा आणणाऱ्या इस्रायल विरोधात तरी भूमिका घेणं आवश्यक होतं. iran हा आपल्यासाठी एकच देश असा आहे की जो तेल आपल्याला उधार देतो, म्हणजे तीन आठवडे त्या तेलाचे पैसे दिले नाही तरी चालतं. हा एकच देश असा आहे की ज्याच्याशी आपण रुपयामध्ये व्यवहार करू शकतो. अशा इराणला आपण वाऱ्यावर सोडतोय आणि इस्रायलकडे कानाडोळा करतोय. हे मला असं वाटतं की आपल्या परदेश नीती जी काही आहे त्याविषयी निश्चित प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. ज्यावेळेला असे दांडगेश्वर अत्यंत ए एकतर्फी हिंसाचार कोणावर तरी लादत असतात त्यावेळेला तटस्थता ही शहाणपणाची नसते आणि जो कोणी अन्याय करतोय त्याचा निदान निषेधाचा ठराव तरी करणं किंवा त्याच्या जे कोणी करतात त्याला समर्थन देणं हे कर्तव्य असतं. त्या कर्तव्याबाबत आपण मला असं वाटतं जागत नाही आहे. ती कर्तव्यच्युतीचा आरोप या निमित्तानं आपल्यावर होऊ शकतो आणि तो जर कोणी केला तर त्याला आरोप करणाऱ्याला दोष देता येणार नाही. आपल्या या बोटचेपी भूमिकेमुळे ना इरा इस्रायलचं भलं होणार आहे, ना अमेरिका आपल्यावरती खुश होणार आहे, ना जर्मनी आपल्या काही वेगळं काही विशेष देणार आहे किंवा अन्य कोणी चीनसारखे देश आपल्यासाठी काही वेगळ्या प्रेमाने वागणार आहेत. त्यामुळे कुणाची फिकीर किती करावी हा याच्यामधला प्रश्न असतो.